नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवा, विषय मराठी, प्रकरण एकविसावे, संतवाणी. आ संत सावता माळी. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. अ संत सावता महाराजांची मागणी. उत्तर, नेहमी संतांची आठवण राहावी व त्यांचीच संगत असावी. आ संतांनी दाखवला तो मार्ग. भक्ती. सूचनेनुसार सोडवा. अ अभंगात आलेला परमेश्वर या अर्थाचा दुसरा शब्द लिहा. उत्तर, नारायण. आ संत हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, रामदास हे कोण होते? ई संत सावता महाराजांना कोणाची संगत हवी? एका वाक्यात उत्तर लिहा. उत्तर, संत सावता महाराजांना संतांची संगत हवी. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. संत सावता महाराजांचे मागणी तुमच्या शब्दात लिहा. <clears throat> उत्तर, प्रस्तुत अभंग हा संत सावता माळी यांचा आहे. संत सावता महाराज परमेश्वर भक्तीत इतके लीन होऊन गेले की त्यांच्या ध्यानी मनी सर्वत्र परमेश्वराचा वास जाणत असे. संतांच्या सहवासात राहूनच त्यांना त्याचा लाभ मिळू शकतो. म्हणून संत सावता महाराज नेहमी संतांची आठवण मनात राहावी असे मागणे परमेश्वराकडे मागत. आ संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी का करतात ते स्पष्ट करा. उत्तर, संतांजवळ लोभ, माया, मोह, राग या गोष्टींना थारा नसते. त्यांच्याजवळ असते फक्त ईश्वर भक्ती. त्या परमेश्वर भक्तीत ते इतके तल्लीन असतात की त्यांना त्यांच्याशिवाय काहीच दिसत नाही. त्यांच्याजवळ परमानंदाची प्राप्ती झाल्यासारखे असते. म्हणून संत सावता महाराज संतांचा सहवास लाभण्याची मागणी करतात. ई सर्वच संत भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात, हा विचार अभंगाच्या आधारे पटवून द्या. उत्तर, संत हे परमेश्वराने पृथ्वीवर पाठविले परमेश्वराचे दूत आहेत. मानवाचा उद्धार करण्यासाठी, त्यांना सत्कर्म करण्यास प्रेरित करण्यासाठी पृथ्वीवर पाठवले आहे. मनुष्य हा साक्षात परमेश्वराला भेटू शकत नाही, म्हणून तो संतांना परमेश्वर मानतो व पूजा करतो. संतांची सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा ही विचारधारणा आहे. म्हणून सर्वच भक्त संतांना परमेश्वर रूप समजतात.